नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण वर्गमुळातील संख्यांची बेरीज अभ्यासणार आहोत. वर्गमुळातील संख्यांची बेरीज. आता बघा, 8 वर्गमुळात 7 अधिक 2 वर्गमुळात 7 याची आपल्याला बेरीज करायची आहे. त्यासाठी वर्गमुळाच्या बाहेर असणाऱ्या ज्या संख्या आहेत त्याची बेरीज करायची आणि वर्गमुळातील 7 ही संख्या दोन्ही अंकांमध्ये कॉमन आहे, म्हणून त्याचे उत्तर 10 वर्गमुळात 7 असे येईल. 4 वर्गमुळात 5 अधिक 5 वर्गमुळात 5. बाहेरील संख्यांची बेरीज 4 अधिक 5 9 आणि वर्गमुळातील संख्या समान असल्यामुळे वर्गमुळात 5, 9 वर्गमुळात 5 हे त्याचे उत्तर आहे. आता अशाच प्रकारचं अजून गणित पाहू. 9 वर्गमुळात 13 अधिक 2 वर्गमुळात 13 अधिक 5 वर्गमुळात 13. आता बाहेरील संख्यांची बेरीज 9 अधिक 2 अधिक 5, 16 वर्गमुळात 13 हे त्याचे उत्तर आहे. 4 वर्गमुळात 3a अधिक 4 वर्गमुळात a अधिक 2 वर्गमुळात a. आता यामध्ये वर्गमुळातील दोन संख्या समान आहेत, 4 वर्गमुळात a अधिक 2 वर्गमुळात a, त्यामुळे त्याच्या बाहेरील संख्या लिहून घेऊ, 4 वर्गमुळात 3a आणि या दोन संख्यांपैकी दोन संख्यांची बेरीज 6 वर्गमुळात a अशी होईल. पुढील गणित पाहू. 5 वर्गमुळात 9 अधिक 3 वर्गमुळात 9 अधिक 2 वर्गमुळात 18. आता 5 वर्गमुळात 9 अधिक 3 वर्गमुळात 9 याची बेरीज करून घेऊ. वर्गमुळात 9, कारण दोन्ही संख्यांमध्ये वर्गमुळात 9 कॉमन आहे. त्यानंतर 5 अधिक 3 8 आणि तिसरी संख्या ही वेगळी असल्यामुळे ती तशीच लिहून घेऊ, 2 वर्गमुळात 18 हे त्याचं उत्तर आहे. आता आणखी अशाच प्रकारचे एक गणित पाहू. 2 वर्गमुळात 17 अधिक 3 वर्गमुळात 10 अधिक 5 वर्गमुळात 10. 2 वर्गमुळात 17, पहिली संख्या ही वेगळी असल्यामुळे आपण तशीच लिहिली. त्यानंतर बाकीच्या दोन संख्यांची बेरीज 8 वर्गमुळात 10 अशी होईल. या व्हिडिओमध्ये आपण वर्गमुळातील संख्यांच्या बेरजेची उदाहरणे पाहिली. तर असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.